हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? काल दोन व्हिडिओ आलेले होते, दोन्ही व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, खूप साऱ्या कमेंट आल्या, त्यासाठी फार मनापासून तुमचे आभारी आहे. मी आलेले होते वरती, आई चहा घेऊन आलेले होते वरती, कारण ते आपल्याला सगळं काढून आता जो तांदूळ जो आहे तो व्यवस्थित मोजून मग त्याचा भात जो आहे तो बनवायचा. आज शेरूला सकाळ सकाळी आंघोळ घातलेली होती. मी साडी नेसले.
एक सेकंड, आज ए ते कुंकू लाव.
हां, ते कुंकूही झाले ग साडी चेंज करताना.
तेच म्हणले रिटर्न का वाटायला लागले.
भात शिजलाय, आता मी भात घेऊन चालले. दही आणायला गेले तुमचे दादा, चालले अजून इथंच. वेळ खूप झालाय, बाराच्या आत आम्हाला ओसा घ्यायचाय. ए चू, शेरूचं मी मिक्स करून ठेवले बघ, शेरूला घाला. ह्या चार दिवसात एवढं मात्र वर खाली वर खाली भरपूर प्रमाणात झाले. पाणी एक आले म्हणायला लागलेत ना बायका.
भाजी दही भात, भाजी भाकर, बाजूरवडी
आता दही भात आहे,
आहे रे. हा हा.
ते ज्याच्या त्याच्या वेगळं.
तुमच्या बी गौरी आहे का?
बघू आपल्या ह्याच्या.
हा हा. मग ती भाजी भाकर करताय का?
हम्म, त्यांचा नियम असेल ग, प्रत्येक जागी नियम असतो.
हा
आमच्या इकडं नाही द्या.
हा
हम्म.
इथलं आता ते तत रानू तसलं बघून आपलं.
हा.
हा. बसा की. बसा.
आज पण सुवासनी वगैरे बोलवल्या जातात आणि जे आपण रात्री तांदूळ जे भरून ठेवलेले होते, काल जे भरून ठेवलेले होते ना, ते आज काढून त्याचा भात केलेला असतो ना, त्याच्यामध्ये दही ॲड करायचं आणि ते त्यांना खायला द्यायचं. आणि त्यांनी जाता जाता तो हात जो आहे तो माझ्या पदराला पुसायचा. सोबतच समोरचा जो ववसा दिसत आहे ना, त्यातला जो वसा आहे तो त्यांच्या ओटीमध्ये घालायचा. आता काय काय जणांच्यात असं पण मी ऐकलेलं आहे, मी ऐकलेलं आहे म्हणून सांगते की तो नदीला सोडला जातो. काय काय जणांच्या सुवासनी बोलवून दिला जातो आणि काय काय जणांच्यात ह्या ववस्याच्या जागी आणि वेगवेगळे प्रकारचे ववसे असतात.
येईल.
मी घरी घेऊन जायचं.
मला येतोय?
मला
अय्यो देवा, हे ते आई- आधी कुंकू लावून का आरती कर.
बाई मी तिकडे उडी खातो.
किती आळे मारले आरुष आरुष.
फॅन चालू होता, काय आलं नाही आवाज.
हे कर तू. हा ओ आरती कर, कुंकू लाव. तुमच्या बी आहे काय?
गरम
हाय.
भैया फिश फुगा.
आमच्यात आहे खरं असं प्रसादाच भाताचे नैवेद्य फक्त देतोय आम्ही.
होय.
हा.
हा. तिला कुंकू लाव.
ते सांगते बा.
खा की, खाऊन घ्या. माझ्या पदराला हात पुसा. शिवण तुला.
कुंकू लाव तिला आणि इडा घालते एवढं.
हम्म.
थोड्याशा सुवासनी ज्या होत्या त्यांना ओसा दिला आणि त्याच्यानंतर मग आमच्या शेजारच्या मामी वगैरे जे आहे जिथे जिथे आम्हाला आता हळदी कुंकाला बोलवण्यात आलं तर तिथे आम्ही गेलो, त्यांचं पण हळदी कुंकू घेतलं. काही जणांच्यात गौरी जे असतात, जसे आपण तांब्याची गौर घेतली ना एवढंच असतं, बाकीचं जे आहे ते आपल्यामध्ये जे असतं ते नसतं काही काहींच्यात. आणि इथं बघू शकता जाऊन हळदी कुंकू आणि रिटर्न आलो आणि आई बघा चपल्या तिथंच त्यांच्या दारात आणि बिन चपलीच यायला लागल्या. असं खूप जणांसंग होतं आणि तिच्यासंग कायम होतं, कारण त्या अनवाणी फिरायची सवय आहे ना त्यांना, त्यामुळे तो गोंधळ होतो.
आवरली, पाणी आलं, सगळं गोंधळ.
का तर पोलीस म्हणतो भावड्या टोपी घालत नाही घेऊन जावा म्हणून.
कंप्लेंट कशी केली? कंप्लेंट दिली यांची यांची. होय, भावड्या टोपी घालते, भावड्याला घेऊन जावा पोलीस पोलीस सांगायला.
होय,
हा.
आरतीला आलते.
आरतीला आलतो. तरी म्हणलं विराज आहे का काय? तरी पण आता मी साडी घातली. नाही हो, आम झोपलं.
जरा नाही बाहेर बाहेर
नाही, तिला म्हटलं इथं गाणं म्हणायचं ये म्हटलं, तिला छान येतंय गाणं म्हणायचं.
आणि यांनी काय पहिल्यापासून.
नको.
जो काय वौसा द्यायचा घ्यायचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला आमचा आणि आम्ही थोडंसं गप्पा मारत बसलेलो. म्हणजे रोजचंच चालू आहे आणि अशा हिशोबानंच आपण बायका एकत्र येतो. मग ते आपल्या अगदी शेजारची माणसंसुद्धा असू दे. आता एरवी कोण कोणाच्या घरात जाऊन बसत गप्पा मारत नाही, बसलं तरी एवढी सगळेजण बसत नाही. म्हणून म्हणलं चला जरा थोडंसं बोलावं, गप्पा मारावं. आम्ही गप्पा मारायच्या नादात आणि यांचं बघा एन्जॉयमेंट पण असं छान वाटतं. घर भरून मुलांचं जेव्हा आवाज असतो ना त्यावेळेला खरंच एक खूप छान आणि प्रसन्नता वाटते.
आई शपथ.
सगळ्यात आराध्या गप. धर, धर जरा सगळ्यांनी.
तर आई ना तिच्या लेकांचं लहानपणीचं सांगायला लागल्या. किती वर्षाचं होतं संधू?
बारकी होती का दुसरीला नाही तर पहिलीला, पहिली दुसरीला, पाच सहा वर्षाची होती हम्म.
हा, म्हणजे पाच सात वर्षाची पोरं होती. काय करायची?
सुभाष आणि सागर आणि संदीप हराळे नागाडा जतला आमच्या खपते ना, काय जायची आणि सुभाष आणि सागर घेऊन उगूच बसायची.
हा हा हा
संदीप काय नाही आगाड्याची एक बचकन हराळ्याची एक बचक घ्यायची आणि ती गणपती घेऊन माणसं चालली त्यांच्या गणपतीवर ठेवायचा आणि द्या रुपया, तेव्हा काय रुपया चार आणि आठ आणि द्या म्हणून हात तर माणसं देणारच की.
हा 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 रुपाल हा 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 हा
गणपतीला व्हायला आगाडा हराळा काढून द्यायची म्हणून चढायची आधी विकून घरला. आणि सुभाष आणि सागर गिरायक आणून तेवढंच द्यायची ग बसायची.
ही असती कला, बिझनेस, व्यवसाय, छोटा असो मोठा असो, अगदी भाजीपाला सुद्धा बोलणाऱ्याचं खपलं जातं, न बोलणाऱ्याचं काही खपलं जात नाही.
हं हं बारकी होती तेव्हा.
बारकी असे नाही का, पण ती एक हीच आहे.
हं ही काय जायची की कांदा हिरव कांद्याची पेंड्या का
आणि माझ्या हराठी लय भारी आहे.
विषय काय डायव्हर्ट होतोय.
कुठं काय?
गौराई चहा
अगं बाई माझं सोनं
मम्मीने सांगितलं म्हणून की हाय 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 मॅडम तुमचं
एकट्या पुरताच केला. आण जा सगळ्यांना, आम्हा चौघींना आहे ना थोडं थोडं आण, ठुगली तिघींना.
नाही तेवढा केला.
पप्पाला
माझा माझा ज्योतीचा हात लागलाय वर नाचायला.
जा जा वाटे वाटक्यात ना थोडा थोडा आम्ही तिघींना गेलं का नको काय
असं द्या ते तुम्ही त्याला दूध.
असं ते आणलं सगळ्यांबरोबर. आता सगळं वौसाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम झाल्यानंतर हे जे आईनं आणलेलं होतं ना रात्री, ते आम्ही घेतलेलं होतं खायला. म्हणजे चला सकाळपासून कुणीच काही खाल्लेलं नव्हतं, ना चहा ना पाणी ना नाश्ता, थोडं थोडंसं खावं. आणि पुन्हा मग त्याच्यानंतर आम्ही बनवल्या भाकरी, कारण भाजी आमटी वगैरे सगळं जसं तुम्हाला मी म्हटलं रात्री की जेवणाचं शिल्लक भरपूर सारं राहिलेलं होतं, त्यामुळे आम्हाला एक्स्ट्रा काय बनवावं लागलं नाही, फक्त गरम गरम भाकरी बनवल्या. दुपारचं टायमिंग आहे. आईचीच कणसं खा तुझ्या
अरे मामा सकाळपासून
भजी काय
सगळ्यात पुढं.
लाडू खाल्लेला नाही, चिवडा खाल्लेला नाही.
सांगितलं जरा. पांढरी केला नाही सांगते. दोन दिवस मला जेवण मिळत नाही, तिला पोराने मारलं.
जरा तर माणसं खरं बोलावं ग.
अरे माणसात नव्हे, कॅमेरा समोर तरी खरं बोल.
बाकी तुला काय बोलायला अवघड आहे, सुटीच करायचं काम.
झोपल्यावर हरिण वाटते हरिण.
दुधाचं हे आणून ठेवलेलं असते काय, आणि ही काय तर ते मोबाईल मध्ये करत करत नाही दुधाचा ग्लास सांडत्या सगळ्या ह्याच्यावर सांडते काय.
सर अशी इकडे.
मग आता पुसायला लागते आपल्याला काय, नवऱ्याचा हात किती त्यात बुडवती काय बुडवती आणि त्यालाच एक चापट मारती जोरात, ते तुझ्यामुळे सांडले पुसून काढ.
जेवण खाणं झाल्यानंतर ना आता गणपती विसर्जनाचं टायमिंग झालेलं होतं. या टायमिंगला आम्ही गणपती विसर्जन करणार होतो, पण शेरूचं बघा, शेरूला जायचं होतं बाथरूमला, त्यामुळे तो सांगत होता. त्याची सांगण्याची पद्धत अशी आहे, तो शांत बसत नाही, ओरडायला, माणसं समोर दिसली की मग अंगावरती झेप घ्यायला चालू करतो, मग ओळखायचं त्याला. आणि याच्या आधी पण एक वर्ष इथं होता, खूप सारी वाळू वगैरे घरात होती, घरातच बसत होता, पण कधीच शेरूनं घाण जवळपास केली नाही ना, घरात सुद्धा कधी केलेली नाही, म्हणजे आत्तापर्यंत त्याने.
सागर मामा दुपारी पाटीला बघितलं काय?
नाही मी अजून बघितलेलं.
लय हसली मी तर.
हा मला ह्यांनी काहीतरी पाठवलंय, अशी का ओरडायला लागल्या म्हणून.
तुझी नणंद.
तुला तुला म्हणलं काय?
माझी बहीण हाय मारायला लागली ती.
आणि तुम्ही म्हणता काय तुझी नणंद?
मी पाठवलं नाही तुझी ताई कशी मारलं
धर बाय धर.
ठेवलेलं मागाय तर उलटी चवळी होती.
हा दिवस मात्र नको वाटतो, मलाच नाही तर सगळ्यांनाच हा दिवस नको वाटतो. कारण येण्याचा जो आनंद असतो तो जाण्याचा आनंद कुणालाच नसतो. मग तो कुठलाही पाहुणा असू दे किंवा असं काही असू दे. आता गणपती बाप्पा आपल्याकडे पाहुणे म्हणूनच येतात, तेवढा दिवस आपलं यथाशक्ती होईल तेवढं करतो. पण जाताना आपण फक्त मजबुरी म्हणजे मनात नसताना सुद्धा जुलमानं सगळं हे करणं म्हणतात. येण्याच्या ह्याच्यामध्ये आपण किती खुश असतो, किती तयारी, तेवढीच गेल्यानंतर पण आपल्याला तयारी आवरावर असते. आता सगळं तिथून काढून घेतलं, निर्माल्य जेवढं आहे तेवढं सगळं एका जागी केलं. आणि हो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आमच्या काही गोष्टींना खूप छान सहमती दिली, त्याच्यासाठी फार मनापासून मी आभारी आहे. की जो आपण निर्णय घेतलेला होता की गौरी गणपतीमध्ये ना खूप सारे पदार्थ विकत आणले जातात, बनवले जातात आणि खूप सारे मांडले जातात. मग त्याच्यामध्ये फळं असू दे किंवा वेगवेगळ्या रेसिपी, मिठाई वगैरे ह्या खूप साऱ्या गोष्टी केल्या जातात. आणि त्याच्या वाटणीचा आपण जो निर्णय घेतला की आपल्या घरी हळदी कुंकवाला येणारे आपल्या एरियातले जेवढे काही येतात पै पाहुणे कोणी असू दे, त्यांच्यासाठी जेवणाचं जे हे केलेलं होतं त्याला खूप छान प्रतिसाद मला तुमच्याकडून मिळाला आणि छान वाटलं. कारण आपण जे काय करतो त्याच्यामध्ये जर समोरच्याला ते पटलं तर छान वाटतं आणि मला त्याचं समाधान मिळालं की योग्य निर्णय होता आपला. मग जसं मी तुमचंही मत जसं आहे तसंच माझंही मत होतं की देवापुढे ठेवलं तर देव खाणार नाही आहे, बरोबर? त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी ते आपणच खाणार, त्याच्यापेक्षा हे बेस्ट आहे. तर तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभारी. आता गणपती बाप्पा खाली घेतलेला आहे. जी गेल्या वर्षीची गौराई होती ना ती मी तशीच ठेवलेली होती, कारण आत्ता या वर्षीची नवीन आणल्याशिवाय जुनं आपण सोडू शकत नाही आहे. किंवा गेल्या वर्षी समजा मी सोडलं असतं तर यावर्षी मग ते वर्षभर आपल्या घरात नसणार, त्यामुळे नवीन आणल्या आणि मग जुन्यांचा आज विसर्जन करणार.
मंगल मूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
हा खाली ठेवूया. नाही, आत बसता ना, खाली ठेवूनच बसलो असता की. खाली ठेवूनच बसतो.
तर आमच्या शेजारच्या दुकानवाल्या मावशी जे आहेत, जे मी शेरू आपल्याला घेऊन जात होता त्यांच्या दुकानात, ज्यांच्यात गिरण वगैरे आहे ना, त्यांचाच हा टेम्पो आहे. त्यांनी टेम्पोच काढला, म्हणलं आपल्या ह्याच्यातले जेवढे आहेत तेवढे सगळे गणपती एकत्र जाऊया आपण. आणि ह्या एरियातलं मला एक आवडतं की एकीनं काम करणं किंवा एकीनं, म्हणजे ही जी आमच्यातली कॉलनी आहे ना, बऱ्यापैकी एकीनं राहणारी माणसं आहेत, ती एक छान मला पॉईंट इथला आवडतो. आता आम्ही दरवर्षी गणपती बाप्पा जो आहे तो दानमध्ये देत होतो, आम्ही विसर्जन करत नव्हतो पाण्यामध्ये. पण ह्या एरियामध्ये कुठंही ती प्रोसेस नाही, म्हणजे दान करणं हे नाही आहेच. सगळीजण येतात इथं तलावाला आणि विसर्जन करतात, त्यामुळे आम्हालाही पर्याय नसताना विसर्जनच इथं करावं लागलं.
मोरया मोरया मोरया.
गणोबा ठेव तिथंच.
यावर्षी ना मी नाही गेली आणि आईनं आवरलेलं होतं जाणार म्हणून, पण जागाच मिळाला नाही तिला गाडीवर जायला वगैरे. घरापासून अंतर होतं, हे विसर्जनाचं पॉईंट जो आहे ना तो घरापासून अंतर होता. शिवानी तिने तिची गाडी घेतली, शिवानी आणि चिव म्हणजे मामी भाची ह्या दोघी गेल्या. सोबत दादा जे होते ते गणपती घेऊन बसलेले होते. सागर मु जेवढी काय बाकीची मुलं आर्यन वगैरे त्यांना घेऊन गाडीवरती, त्यामुळे आम्हाला न्यायला कोणच नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला आता राहू दे, गणपती बाप्पा गेल्यानंतर घर पण बंद करून चालत नसतं. म्हणून मग आईला म्हणलं तू थांब सागरच्या घरी, मी थांबते माझ्या घरी, जेणेकरून घर पण बंद होणार नाही आहे. आणि चला म्हणलं जेवढं होतं तेवढं ॲडजस्ट करणं गरजेचं आहे.
वाचा मनसेंद्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. निर्माल्य ए निर.
विसर्जन केल्यानंतर तिथलेच नदीतले पाच खडे अशा पद्धतीने आणले जातात आणि जिथं गणपती बाप्पा आपले बसवले होते तिथं हे खडे पूजले जातात. असं कोणाकोणाच्यात आहे, आपल्यात आहे. आणि आजच्या दिवस कुठलं काही आम्ही हलवत नाही, डायरेक्टली दुसऱ्या दिवशीच गणपतीचं आसन म्हणा, डेकोरेशन म्हणा ते असो. या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.